Anjali किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मोकळ्या डाळीचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पिठलं. तर इथं मी सकाळी जवळजवळ 3 तास झाले हरभऱ्याची 200 ग्राम डाळ भिजत टाकली. डाळ छान अशी भिजलेली, जरा कोंबट पाण्यात टाकली होती मी. कोंबट पाण्यात टाकल्यामुळं डाळी छान भिजतात. तर इथं डाळ आपली भिजलेली, त्यासाठी इथं लागणार आहे आपल्याला 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आपण, 5 ते 6 एकदम तिखट मिरच्या घेतल्यात छान या. त्यानंतर इथं 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्यात, थोडी अशी जास्त कोथिंबीर लागणार आहे. फोडणीसाठी इथं मी पाव चमचा हिंग घेतलाय, अर्धा चमचा जिरं घेतले, अर्धा चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी तेल आणि इथं आपल्याला थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता लागणार आहे. आधी आता आपण इथं डाळीचं वाटण करूया. मिरच्या, लसूण, थोडंसं जिरं, त्याचा फक्त भरड काढून घेणार इथं आता. अशा पद्धतीने आपण मिरचीची भरड इथं काढून घेतली. आपली वाटून झाली. डाळ मी स्वच्छ धुतलेली 5 ते 6 पाण्याने. हरभऱ्याची डाळ आहे ती आपण इथं वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपण मिक्सरचं बटन जरा मागं पुढे करून अशी ही डाळ वाटून घेतलेली. असा भरडा काढून घ्यायचा डाळीचा आपल्याला. आता डाळ इथं छान वाटून झालेली आहे आपली. कढई ठेवली आपण, कढई तापत आली आपली इथं. तर कढईमध्ये टाकू आपण 1 ते 1.5 पळी तेल. आपलं छान तापले, टाकू आपण मोहरी. मोहरी जरा तडतडली की यात टाकणार आहे आपण जिरं, हिंग पावडर टाकली आपण त्यामध्ये. कढीपत्त्याची पानं, त्यानंतर टाकू कांदा. कांदा आपला इथं थोडा परतला, यावर टाकूया आपण थोडीशी मिरची वाटलेली. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. छान असं हे सगळं आपण परतून घेऊया. फोडणी आपली छान अशी परतलेली आहे. कांदा, मिरची सगळ्या गोष्टी मस्त परतल्यात, वास पण छान सुटलाय फोडणीचा. आता यामध्ये टाकूया आपण हळद. हळद टाकून पुन्हा एकदा तेलावर चांगलं परतून घेऊया.
आणि ह्यामध्ये टाकू आपण ही वाटलेली डाळ. खूप साधी सोपी रेसिपी आणि खूप अशी चविष्टपणे. चवीनुसार मीठ, कोथिंबीर, आता याच्यावर टाकू आपण एक 2 मिनिटं फक्त झाकण. मिनिटं झाले, आपण लगेच झाकण काढून बघू, नाही तर आपली डाळ खाली लागू शकते पटकन. आणि आता आपण अजिबात पाण्याचा एकही थेंब टाकलेला नाही, पण मस्त आपली ही मोकळी डाळ आता तयार व्हायला लागली. एकदम जशी शिजन तशी ही डाळ सुटसुटीत होऊ शकते. आता पुन्हा एकदा याला एक 2 मिनिटं झाकण टाकूया. तर आता इथे 2 मिनिटं पुन्हा झाले, आपण झाकण काढूया. इथे बघू शकता आपली डाळ आहे तिकडे मोकळी सुटसुटीत झालेली. गॅस बंद करून टाकूया आपण. एकदम असं मोकळं सुटसुटीत आपलं हे हरभऱ्याच्या डाळीचं भिजवून पिठलं तयार झाले. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी पटकन ही मोकळी आपली डाळ तयार झालेली, खूप छान अशी. अगदी डब्यासाठी तुम्ही करू शकता किंवा मुलांना डब्याला देण्यासाठी करू शकता. खूप मस्त चवीला आणि छान लागते ही डाळ. आणि जर माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.